ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा बदलापूर अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदे एनकाउंटरनंतर कल्याणमध्ये शिवसैनिकांकडून जल्लोष करत पेडे भरवून आनंद साजरा करण्यात आलाय जखमी पोलीस कर्मचाऱ्याला कल्याणपूर्व शिवसेनेकडून एक्कावन्न हजारांचा धनादेश देण्यात आलाय याविषयावर प्रमुख महेश गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले नरादम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केला त्याचा अभिनंदन करतो आणि त्याला कल्याणपुरेच्या वतीने आम्ही हा एकावन्न हजार रुपयाचा बक्षीस देतो अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे काबिले तारीफ आहे आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले जर चुकीच्या पद्धतीने केला असेल तर त्यांचं अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना खेचणं गरजेचं आहे आज खऱ्या अर्थाने ज्या लांच मुगल्या आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे खऱ्या अर्थाने बदलापूर कल्याण महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार करणं होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत हा जो इन्काउंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने या विकृतांना संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टींना आता चाप बसल्याशिवाय राहणार नाही आकाश मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा